नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ज्ञानमंत्र सर्व्हिस यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ऑगस्ट सप्टेंबर अतिवृष्टीसाठी 7 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना आता मदत मंजूर झालेली आहे. तर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आता मदतीची रक्कम काय आहे पूर्ण बातमी तेच आपण आता या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात राज्यातील काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे शेती पिकांचे दर नुकसान झाले होते. ज्या शेतकऱ्यांचे पिकांचे नुकसान झाले त्या शेतकऱ्यांसाठी सरकारने आता मदत जाहीर केलेली आहे. तर राज्यातील 7 जिल्ह्यातील जवळपास 10 लाख शेतकऱ्यांना 997 कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आलेली आहे. ही मदत लवकरच आता शेतकऱ्यांच्या खात्यात आता लवकरात लवकर जमा होणार आहे, अशी बातमी आता समोर आलेली आपल्याला दिसत आहे. तर यासोबत जुलै 2023मध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना तालुक्यात वैनगंगा नदीला पूर येऊन पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जवळपास 18 कोटी रुपयांची मदत मिळणार आहे. आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातील नुकसानीसाठी मदत नेमकी कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे? तर याला आता मराठवाड्यातील परभणी, लातूर, बीड या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर विदर्भातील चंद्रपूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वाधिक मदत तर आता मिळणार आहे. तर परभणी जिल्ह्यात जवळपास 4 लाख हेक्टरवरील पिकांचे आता नुकसान झालेले होते. त्या नुकसान झालेले 5.25 लाख शेतकऱ्यांना 548 कोटी 59 लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आलेली आता आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर दोन्ही महिन्यामध्ये 2,82,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले होते. त्यामध्ये लातूर जिल्ह्यातील जवळपास 3,60,000 शेतकऱ्यांना 384 कोटी 45 लाख रुपये भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तसेच बीड जिल्ह्यातील 54 कोटी 62 लाख रुपये, चंद्रपूरसाठी 9 कोटी 32 लाख रुपये भरपाई आता जाहीर करण्यात आली आहे. तर कोकणातील तिन्ही जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना 14 लाख रुपयांची आता भरपाई मंजूर झालेली आपल्याला दिसत आहे. तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नव्याने कशाप्रमाणे वाढीव दराने नुकसान मदत मिळणार आहे? शेतकऱ्यांना 3 हेक्टरच्या मर्यादेत मदत दिली जाईल. म्हणजेच एका शेतकऱ्याला जास्तीत जास्त 3 एकर जमिनीपर्यंत मदत दिली जाणार आहे. तसेच एकरामागे मदतही वाढीव दराने मिळणार आहे. जिरायती पिकांसाठी 13,000 रुपये 600 रुपये मदत दिली, 13,600 रुपयाने हेक्टरी मदत दिली जाणार आहे. तर बागायतीसाठी 27,000 रुपये हेक्टरनी दिली जाणार आहे. आणि बहुवार्षिक म्हणजेच फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये मदत आता मिळण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब आणि लाईक करून ठेवा.